नमस्कार. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेसाठी आज मी खास बनवलंय गुळाची कापा. सगळ्यात आधी एक जाड तळाची कढई घेऊन गॅसवर ठेवलंय. त्याच्यात एक चमचो तूप घातलंय. त्याच्यावर एक मोठी वाटी गच्च दाबून भरून घेतलेला किसलेला पांढरा शुभ्र खोबरा घातलंय. 2-3 मिनिटं परतवून सारख्याच वाटयेन एक वाटी एक कमी गूळ घातलंय. तुमका जास्त गोड आवडत नसत तर तुम्ही पाऊण वाटी गूळ घालू शकतास, पण त्याच्यापेक्षा कमी गूळ घालू नकास, कापा जवळ जावची नाही. सतत ढवळत बारीक गॅसवर रवायचा. हळूहळू ह्याच्यातला पाणी मुराक लागला की त्याच्यात शेंगदाण्याची थोडीशी भरड घालायची, मिक्स करायचा. पूर्ण गोळो होऊक लागलो की तूप लावून ठेवलेल्या ताटावर नाही तर पाटावर काढून घ्यायचा. वाटीन एकसारख्या थापून घ्यायचा. तुमका जसा हव्या तसा जाड पातळ तुम्ही थापून घेऊ शकतास. थोडा थंड झाला का ह्याची कापा कापून घ्यायची. पूर्ण थंड झाल्यावर सुरयेन हळूच कापा उचलून पलटून फॅनखाली सुकवून घ्यायची. मी वरसून थोडे भोपळ्याचे बिये लावलंय. लहानांपासून मोठ्यांतागत कोणही खाऊ शकात अशी मस्तपैकी गुळाची कापा तयार.